मनपा जप्ती पथक कारवाईत अडथळा, व्यापाऱ्यास नडला, गाडी जप्त तर आयुक्तांच्या आदेशांवर होणार कारवाई. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष अधिकारी आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सध्या धुळे शहरातील थकबाकीदारांसाठी एक बैठक घेण्यात आली. मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने सदर ही बैठक घेऊन जप्ती पथक नेमण्यात आले. तर जप्ती पथकाचे जप्ती पथक प्रमुख म्हणून तथा वसुली अधीक्षक म्हणून शिरीष जाधव यांची नियुक्ती करण्यात आली व त्यांच्या अंतर्गत सध्या मनपा क्षेत्रात येणाऱ्या सर्व थकबाकीदारांवर मोठ्या प्रमाणात थकबाकीदार असल्याने त्यांच्यावर कारवाईचा बळगा सुरू असून मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाडे, उपायुक्त शोभा बाविस्कर, उपायुक्त पल्लवी शिरसाट, शहर प्रमुख सोनवणे यांच्या अंतर्गत आदेशान्वये सदर थकबाकीदारांवर कारवाई सुरू असून आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील साक्री रोडवर व्यापारी मीनाबाई शिंदे यांच्याकडे दोन लाख पंचवीस हजार थकबाकी असल्याने सदर ठिकाणी मनपा जप्ती पथक गेले असता मनपा जप्ती पथकाला अडवणूक करण्यात आली, सरकारी कामात अडथळा करण्यात आला. तर सदर यावेळी उपायुक्त पल्लवी शिरसाट, जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव, सर्व जप्ती पथक या ठिकाणी उपस्थित होते. तर सर्व जप्ती पथकाला या ठिकाणी गेटमध्ये गाडी अडवून पथकास विरोध करण्यात आला, अडथळा निर्माण करण्यात आला. संबंधित व्यापाऱ्याने गाडी अडविल्याने संबंधित अधिकाऱ्यांकडून अतिक्रमण पथकास पाचारण करण्यात आले. यावेळेस प्रसाद जाधव हे देखील सदर कारवाईत उपस्थित झाले व त्यांनी आपल्या पथकासह सदर गाडी जप्त केली व व्यापारी सिंधी यांनी चेक दिल्याने सदर कारवाई तात्पुरता स्थगित करण्यात आली असून वाहन जप्त करण्यात आले आहे. तसेच त्याच भागातील साक्री रोडवर असलेल्या बजाज इलेक्ट्रिकल्स लिमिटेड विविध वस्तूंच्या दुकानाला देखील सील करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने सदर दुकान मालकाकडे तुलसीदास सिंधी यांच्याकडे अठ्ठ्याण्णव हजार रुपये थकबाकी असल्याने आज मनपा जप्ती पथकाकडून कारवाई करण्यात आली. तर कारवाईच्या मार्फत धुळे मनपा जप्ती पथकामार्फत थकबाकीदार मालमत्ता धारकांनी लवकरात लवकर आपला थकबाकी कर भरणा करावा असे आवाहन मनपा प्रशासनाच्या वतीने करण्यात आला. अन्यथा आपल्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा देखील इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे व आपली मालमत्ता सील करण्यात येईल व त्यास आपण स्वतः जबाबदार राहाल असा इशारा देण्यात आला आहे. तसेच सरकारी कामात अडथळा आणल्यास पाचशे त्रेपन्न प्रमाणे गुन्हा देखील दाखल करण्यात येईल असा देखील मनपा प्रशासनाने इशारा दिला आहे. सदर कारवाई प्रसंगी उपायुक्त पल्लवी शिरसाट, शहर प्रमुख सोनवणे, जप्ती पथक प्रमुख तथा वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली निरीक्षक पंकज शर्मा, किशोर शिंदे, मधुकर निकुम, मनोज चिलंदे, मुकुंद अग्रवाल, रवींद्र पाटील, ईश्वर धनगर, जयंत पाटील, किशोर सोनवणे, गजानन वाघ, सचिन पवार, शिपाई वाहिद अली आदी सर्व पथक या ठिकाणी उपस्थित होते.
हम नहीं, हम कुछ नहीं करेंगे, जाऊ दे, याच्याजवळ द्या काहीतरी, हा मारून गेला आता. द्या याच्याजवळ काहीतरी.
क्या करेगा साहब, मारेगा क्या?
साहेब असे
बात नहीं कर रहे हो, हम मारने की बात नहीं कर रहे, हम हमारे जब्ती का काम कर रहे हैं खाली.
पंचनामा प्रकरण आणले. गाडीचा पंचनामा कर. पंचनामा केला, गाडी नंबर वाले मध्ये लावली. लई लई. चल तुला जे पंचनामा लिही. हा, चल, तू ऐकायला तयार नाही आहे. आपले उतारले बाजूला हात लावायचा तुला.
डंडे काटे जाएंगे आपने एक ही वन टाइम चेक दो, वन टाइम चेक दो.
बाजू में सरको, चलो.
ए, हाथ नहीं लगाना रे, हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना, हाथ लगाना नहीं, हाथ लगाना नहीं.
बाजू सरको. चल
चल चल चल,
आवाज आहे मेरा. क्या सुनाएगा मुझे? चल, निकल यहाँ से.
तू निकल यहाँ से, निकल, उधर बात कर.
चल, निकल. ए, गाडी काढ. ना, गाडी काढ तू बाहेर. पहिले सांगून देतोय मी तुला, गाडी काढ बाहेर.
अरे धक्का मारा मागून. अरे वो है, वो सुन रहे क्या वो?
बाजून मागून धक्का मार.
अरे वो गाड़ी मत ठोक तो, गाड़ी मत तोड़.
दिली आम्हाला काय
आवरा जरा तुमचे माणसं.
नाही नाही तुम्ही शिवीगाळ करताय ना मग.
शिवीगाळ कोण करतोय? तुम्ही करताय का मी?
रेकॉर्डिंग आहे ना, शिवीगाळ करताय.
कशाला शिवीगाळ करेल मी?
रेकॉर्डिंग आहे हा.
हा, करा ना रेकॉर्डिंग.
फक्त.
काल आपले प्रतिनिधी सांगितलं, नोटीस देऊ नका, तुम्हाला मी चेक देतो.
बांध दिला.
घेऊन जाईल तुला पुरा. शांत बस रे. ए, चाल दे. जाऊ दोन मिनिटं गाडी चालू. ए, चाल दे. चल तू ये, तुझा. चला, तुम्ही चला, चला, जा.
जाऊ दे, पालिकेत जाऊ द्या डायरेक्ट.
दोरीला ठेवला आपल्या गाडी.
कर्मचारी इथं येतात, त्यांना तुम्ही कशा प्रकारे वर्तणूक केली पाहिलंय आणि शूटिंग पण आहे ती.
धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम व पल्लवी शिरसाट मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जप्ती पथकं नेमण्यात आले असून त्या अनुषंगाने आज दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी साक्री रोड येथील तुलसीदास जमनादास सिंधी मैंदळे विभाग यांच्याकडे नव्वद हजार आठशे सत्तावन्न रुपयाची थकबाकी असल्याने त्यांचे स्पेअर पार्टचे दुकान सील करण्यात आलेले आहे. तसेच वलवाडी भागातील गोंदूर रोड येथील शिवसागर मंगल कार्यालय यांच्याकडे आठ लाख दहा हजार बाकी असल्याने त्यांचे मंगल कार्यालय देखील सील करण्यात आलेले आहे. तसेच साक्री रोड येथील मीनानंद कुमार सिंधी यांच्याकडे दोन लाखाची थकबाकी असल्याने त्यांचे सील करण्यासाठी आलो असता त्यांनी सदरचा धनादेश दिल्याने सदरची कारवाई स्थगित करण्यात आली व गाडी जप्त करण्यात आली आहे. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्या मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कठोर कारवाई टाळावी. सदरील कारवाईसाठी महाशय उपायुक्त, मुख्य मूल्य निर्धारण अधिकारी पल्लवी शिरसाट मॅडम, वसुली अधीक्षक शिरीष जाधव, वसुली अधीक्षक मधुकर निकुंबे, निरीक्षक पंकज शर्मा, निरीक्षक मनोज चौधरी, मुकेश अग्रवाल, शिंदे, जयवंत पाटील मराठे आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.